मंडळी, महाराष्ट्रात जे काय सध्या चालू आहे, सर्व महाराष्ट्र उभ्याने बघत आहे. संतोष देशमुख हत्या होऊन गेले 2 महिने झाला आहे, परंतु आरोपी काय सापडत नाही. आणि धसांचं जे काय प्रकरण 2-3 दिवसामध्ये झालं होतं, ते काल मीडियाच्या माध्यमातून समोर आलं. ते धनंजय मुंडे यांना गुपित भेटायला गेले आणि कुणीतरी बातमी लीक केली आणि ती मात्र माध्यमांसमोर चर्चेमध्ये आली आणि त्या बातमीचा वाहवा झाला. मात्र सूर्य धस यांच्यावर एक काळ प्रेम करणारा मराठा समाज हा कसा बाजूला करायचा, म्हणूनच ही खेळी कोणतरी केली का, हा प्रश्न आहे. आणि धस गुपित भेटायला का गेले, हा एक खूप मोठा प्रश्न आहे. सूर्य धस हे जर माध्यमांना सांगून जर भेटीला गेले असते तर ह्या प्रकरणामध्ये काही झालं नसतं, परंतु त्यांच्यावरती देखील आता संशय घेतला जात आहे की भेटीला का गेले आणि भेट घेण्यामागचं कारण काय आहे. खूप काय प्रश्न पडत आहेत. पण धनंजय मुंडे हे खरोखरच कुठतरी गोत्यात अडकलेत म्हणून बावनकुळे यांनी सूर्य धस यांना नेलं असावं आणि तुमचं काय प्रकरण आहे ते एकदा मिटून घेऊ अशी काहीतरी चर्चा झाली असावी आणि हे कुठेतरी गपचूप भेटायला जाणे हेच आता सूर्य धस यांना मागात पडले. परंतु ह्या जे काय बातम्या सूर्य धस समोर माध्यमांत बोलतात त्याच्या पडद्यामागं खूप काय दडलं आहे हे आता उघड उघड झालं आहे. आणि जरांगे पाटलांना देखील मला वाटतं की जरांगे पाटील हे देखील सूर्य धस यांच्यावरती नाराज आहेत की आता या बघा, जसं सूर्य धस यांचं प्रकरण झालं आहे की त्यांच्यावरती जे गंभीर आरोप होत आहेत, मग आता जरांगे पाटलांनी सूर्य धस यांच्यावरती चांगलेच गंभीर आरोप केल्यानंतर मग त्यांनी तर खालच्या पातळीवरतीच आरोप केले. जरांगे पाटलांनी आधी त्याची शहानिशा करायला पाहिजे होती, नेमकं झालं आहे काय, एक दिवस थांबायला पाहिजे होतं. प्रतिक्रिया आली आणि 10 ते 15 मिनिटातच जरांगे पाटील ठॉ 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 करीत लगेच सूर्य धस यांच्यावरती बोलले. सूर्य धस सांगतात की नाही, हे प्रकरण तुम्ही ह्याचे बारकाईने बघा, आम्ही भेटायला गेलो आहे पण आमच्यामध्ये मतभेद आहे, मनभेद नाही. मग एक संस्कृती जर आपण बघितली तर त्या संस्कृतीप्रमाणे सूर्य धस हे भेटायला गेले ते बरोबर आहे, परंतु ह्याच्यावरती जर जरांगे पाटलांनी शांत घेतलं तर मराठा समाज जो धसांना चांगला हे करतोय तो शांत राहील. जरांगे पाटील बोलले तर मग धसांचं अवघड आहे, कारण जरांगे पाटलांना देखील एखादी वेळेस कोणी जर पिन मारली असावी, तुमचं महत्त्व कमी होतं आहे, या माणसाचं जास्त झालं आहे, म्हणून त्यांनी देखील आता बोलायला दणादण सुरू केलं आहे. कारण होऊ शकतं की त्यांची क्रेज कमी होत असताना आता कोणाच्या मनात काय चालू आहे हे देखील काही समजत नाही. परंतु एक जर वाटतंय सुरेश धस हे कुठेतरी चुकले नाहीत, तर एकीकडे बघितलं तर वाटतंय ते चुकले देखील आहेत. त्यांनी सांगायला पाहिजे होतं की तुम्ही जे भेटायला गेले ते चुकीचं आहे, तुम्ही गुपित भेटणे हे चुकीचं आहे. परंतु आता खूप प्रश्न उपस्थित आणि 3 दिवसापूर्वीच ते मग भेटायला गेले होते, मग एक वाटतंय ते नाही ते बरोबर करतात. नेमकं चाललंय काय हेच कळत नाही. संतोष देशमुख यांना न्याय एक तर मिळत नाही, मग न्याय का मिळत नाही, म्हणजे ते आरोपी का हे करायला पकडत नाही? धनंजय मुंडे हे हॉस्पिटलमध्येच ॲडमिट का इतक्या दिवस झाले? खूप काही सारे प्रश्न आहेत, परंतु पडद्याआड मागं काहीतरी वेगळंच चाललंय असं दिसून येत आहे. आणि इकडे जरांगे पाटलांना पण मला वाटतं सुरेश धस नको आहेत असं वाटतंय, कारण त्यांनी त्यांचं म्हणणं देखील ऐकून घेतलं नाही. जरांगे पाटलांनी ह्याच्यावर 1-2 दिवस बघायला पाहिजे होतं की नेमकं चुकी काय हे. त्यांनी डायरेक्टच धसांवरती जे आरोप जे केले होते ते चुकीचे आहेत असं आम्हाला तरी वाटतं. कारण हे जे प्रकरण आहे ना, 1-2 दिवसामध्ये धस जे करतात ते रेलमध्ये करतात, जे काय बोलतात ते माध्यमाशी रेलच बोलतात. पण हे खूप विचित्र प्रकार झाला आहे की जरांगे पाटलांना मला वाटतं हे खरोखर नको असं काहीतरी असावा, 100% असावा. कारण हे जे प्रकरण झालं आहे ते खूप गंभीर आहे. मंडळी तुमचे कमेंट करून सांगा, एक बी कमेंट नाही की नेमकं याच्यामध्ये काय चुकतंय. तर हे प्रकरण संतोष देशमुख हत्या प्रकरण हे सुरेश धसानेच उचलून धरलं आणि त्यांनी चूक केली की धनंजय मुंडे यांना ते भेटायला गेले. आता भेटायला जाणं हे त्यांचं बरोबर आहे की कोणी व्यक्ती आजारी असेल, परंतु ते चुकीचं बी एक पट वाटतंय की त्यांनी चुकी केली, जायला नव्हतं पाहिजे. पण पडद्यामागं मी अजून म्हणतो ना, पडद्यामागे हे खूप काही वेगळंच घडतंय. हे ना, हे बावनकुळे हे भाजपाचे प्रदेशाध्यक्ष आहेत आणि जर सरकारवर टीका होत असेल तर त्यांचं काम आहे की चर्चा करणं, नेमकं झालंय काय, मिटवायचा प्रयत्न ते करत असतील. 4 तास कोण चर्चा करतं का, काय आहे, कसं आहे, बरं आहे का, तब्येत कशी आहे, झालं ठीक आहे, अर्धा तास लय झाला. पण इथे 4 तास नेमकं चर्चा काय केली हा एक देखील मोठा प्रश्न आहे. 4 तासामध्ये जितेंद्र आव्हाड यांनी तर खूप काय सांगितलं आहे की जुने पुराणे मैत्रीचा संबंध, मस्त गाणे गायले असतील वगैरे वगैरे. त्यांनी तर आता टीकाला त्यांच्या टीका म्हणजे आपण बघत असतो, परंतु हे चुकीचं आहे, कारण संतोष देशमुख यांना खरोखरच न्याय तर मिळत नाही. वीज वाटत आहे भैया. ठीक आहे भैया, ट्रॅक गेमिंग. नाही, हे बघा, जे सत्य ते बोलायला पाहिजे भाऊ, कारण आपण जे बोलतो ते एक सत्य मुद्दा असतो. कधीही आपण कधीही कुणाच्या बाबतीत जे बातम्या देतो त्या ओरिजिनल देतो, जे चुकीचं आहे त्याला ठोकलं पाहिजे. जे कृत्य चांगलं करत नाही पण त्याच्याबद्दल बोललं पाहिजे. आता जरांगे पाटील जर चुकले असतील तर त्यांच्या बाबतीत बोललंच पाहिजे. सुरेश जर चुकले असतील तर त्यांच्या बाबतीत बोललं पाहिजे. एकीकडे धनंजय मुंडे हे पण चुकत आहेत, त्यांच्यावरती बोललं पाहिजे, कारण पहिल्यापेक्षा जरांगे पाटील हे देखील राहिलेले नाहीत. हे पण आम्ही सांगू शकतो की त्याची जी पहिली क्रेज होती ती देखील आहे, कारण जरांगे पाटील हे एक खरोखरच दैवत आहेत, परंतु ते पण काही काळ चुकतात. सुरेश धस चुकत आहेत, धनंजय मुंडे ते फार चुकलेलेच आहेत. ते ते तर त्यांचा विषय तर खूपच वेगळाच आहे, कारण त्यांच्या अवतीभोवतीच अजून देखील आरोपी हे मोकाट फिरत आहेत, त्यांच्या अवतीभोवतीच आहे. कैलास फड आहे, त्याचा मुलगा, कैलास फडचा मुलगा, कालच त्याची एक बातमी आली की जीव मारण्याची धमकी वगैरे वगैरे काय ते ते आम्ही काल एक रेकॉर्डिंग बी टाकली, तुम्ही ती बघा. म्हणजे हे चुकतात, बरोबरच चुकतात. तर संतोष देशमुख यांना न्याय मिळाला पाहिजे. म्हणजे तुमची प्रतिक्रिया व्हिडिओ संपल्यानंतर देऊ शकता. सुरेश चुकलेत की त्यांनी बरोबर केलं आहे, तुमची कमेंट बॉक्समध्ये आम्हाला प्रतिक्रिया करा आणि लाईक करा. धन्यवाद.